नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील आयुष्मान आरोग्य मंदिर हेरले येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शुक्रवार दिनांक एकोणीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत घेण्यात आले. शिबिराचे उद्घाटन हेरलेचे लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे, उपसरपंच निलोफर खतीब व ग्रामपंचायत सदस्य उर्मिला कुरणे यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर धनंजय महाडिक, आरोग्य सहाय्यक प्रशांत घोलपे, श्रेणिक कोथले, आरोग्य सहाय्यिका सलो सलोमी कदम, मंजुला वसावे, आरोग्यसेवक रोहित पाटील, गणेश पाटील, विजय गोल्हार, समुदाय आरोग्य अधिकारी, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका व ग्रामपंचायतीचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. या शिबिरात महिलांसाठी B P, sugar, E C G, रक्त तपासण्या, डोळ्यांची तपासणी, कॅन्सर तपासणी, गर्भवती माता, H R A N C तपासणी तसेच तीन वर्षाखालील कमी वजनाच्या मुलांची तपासणी अशा विविध सेवा देण्यात आल्या. गावातील पाचशेच्या वर महिलांनी या शिबिराचा उत्स्फूर्त प्रतिसाद देत आरोग्य सेवांचा लाभ घेतला. एस बी न्यूजसाठी सलीम खतीब.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.